रोज वापरात येणाऱ्या महत्त्वाच्या किचन टिप्स तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर नंबर एक, पचनसंस्था सुरळीत होण्यासाठी जेवल्यानंतर ताज्या अद्रकाचा एक छोटा तुकडा चावून खावा. यामुळे पचनक्रिया चांगली राहते. नंबर दोन, रात्री कमी खाल्ल्याने लठ्ठपणा कमी होतो. त्यामुळे रात्री कधीही पोटभर जेवू नये. नेहमी एक चपाती खाल एवढी उपाशी राहावे. नंबर तीन, मधुमेह असलेल्या लोकांसाठी कोथिंबीर हे वरदान आहे. याचे नियमित सेवन केल्यास रक्तातील इन्सुलिनचे प्रमाण नियंत्रित राहते. तसेच कोथिंबीर शरीरातील हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी देखील मदत करते. नंबर चार, केसांना फाटे फुटले असतील तर केसांना केस धुवायच्या आधी ॲलोवेरा जेल, मध, खोबरेल तेल आणि अर्धा लिंबू मिक्स करून केसांना लावा. अर्ध्या तासाने धुवून टाका. यामुळे फाटे फुटलेले केस कमी होतात. नंबर पाच, केस सिल्की शायनी होण्यासाठी जवस, मेथीदाणे, तीन चमचे तांदूळ घेऊन त्यात गरम पाणी टाकून तीन ते चार तास भिजत ठेवा आणि ते पाणी गाळून त्यात एक शॅम्पू, ॲलोवेरा जेल टाकून केसांना लावा. वीस मिनिटांनंतर केस धुवा. यामुळे केसांच्या अनेक समस्या दूर होतात. नंबर सहा, अंधुक दिसत असल्यास संत्र्याच्या रसात काळी मिरी आणि सैंधव मीठ मिसळून सकाळी आणि संध्याकाळी प्यावे. तीन महिने याचा उपयोग केल्यास खूप फायदा होतो. नंबर सात, एक ग्लास पाण्यात एक चमचा ॲपल सायडर व्हिनेगर आणि एक चमचा मध मिसळून रोज सकाळी घेतल्याने वजन कमी होण्यास मदत होते. तसेच पोटावरची चरबी देखील कमी होते. नंबर आठ, खजूर खाल्ल्याने पोटाचा कॅन्सर होण्याचा धोका कमी होतो. खजुरात असणारे फायबर्स, कॉपर, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन बी थ्री आढळते. यामुळे आतडे मजबूत आणि सक्रिय राहतात. यामुळे आतड्याच्या अनेक समस्या दूर होतात. नंबर नऊ, जर तुम्हाला धाप लागत असेल, थोडे काम केले की दम लागतो अशा लोकांनी खजूरचे नियमित सेवन करा. नंबर दहा, उभ्याने कधीही पाणी पिऊ नये. यामुळे टाच दुखू लागते. नंबर अकरा, हळद आणि खडे मीठ बारीक वाटून ते शुद्ध मोहरीच्या तेलात मिसळून दिवसातून दोन ते तीन वेळा ब्रश केल्याने दातदुखी कमी होते. नंबर बारा, जास्त कोरडा खोकला घालवण्यासाठी वेलदोड्याचे दाणे बारीक करून त्यात एक चमचा मध टाकून चार ते पाच वेळा चाटल्यास आराम मिळेल. फक्त हे चाटण केल्यावर पाणी पिऊ नये. नंबर तेरा, डोक्यात सर्दी भरलेली असेल आणि डोके दुखत असेल तर वेखंड पूड थोड्याशा पाण्यात कालवून कपाळावर लावा. याने सर्दी उतरण्यास मदत होते. नंबर चौदा, संत्र्याची साल उन्हात वाळवून त्याची पावडर करा. त्यात मुलतानी माती, बेसन घालून फेस पॅक तयार करा आणि तो चेहऱ्यावर दहा ते पंधरा मिनिटे लावून ठेवा. नंतर चेहरा स्वच्छ करा. यामुळे पिंपल्स कमी होतील तसेच चेहरा सुंदर दिसतो. नंबर पंधरा, दोन ते तीन दिवस काहीही न खाता ताक पित राहिल्यास आपल्या शरीराचे पंचकर्म आपोआप होते.
नंबर सोळा, जास्त खोकला येत असेल तर हिरडा उगाळून सकाळी अनाशापोटी मधासोबत घ्यावा, याने जुना खोकला देखील बरा होतो. नंबर सतरा, जिरे रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी प्यायल्याने यकृत मजबूत होते. नंबर अठरा, ज्यांचे वजन वाढत नाही त्यांनी रोज काजू खावे, यामुळे वजन वाढण्यास मदत होते. नंबर एकोणीस, जायफळ तुपामध्ये उगाळून कपाळावर लावल्यास गाढ झोप लागते. नंबर वीस, डास चावल्यावर त्यावर कोरफड लावा, याने आराम मिळेल. नंबर एकवीस, तोतरेपणा दूर करण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी भाजलेले तुरटी तोंडात ठेवा. नंबर बावीस, खूप गोड खाल्ल्याने बहिरेपणा येऊ शकतो. नंबर तेवीस, तुम्हाला आरसा चमकवायचा असेल तर बटाट्याच्या सालीने स्वच्छ करा आणि पुसताना पेपरने पुसून घ्या, याने आरसा अतिशय स्वच्छ निघेल. नंबर चोवीस, रात्री झोपताना ग्लासभर दुधात हळद टाकून पिल्याने हाडे ठिसूळ व कमकुवत होत नाहीत. नंबर पंचवीस, पूर्ण दिवसभर आठ ते बारा ग्लास पाणी प्यावे, याने शरीर हायड्रेट राहते. नंबर सव्वीस, केसांच्या वाढीसाठी आणि आरोग्यासाठी पालक ही खूप उपयुक्त आहे. पालकाचा रस किंवा पालक कोणत्याही प्रकारे खाल्ल्याने केसांची लांबी वाढते, तसेच शरीरात रक्ताची कमतरता भासत नाही. नंबर सत्तावीस, आयब्रो वाढवण्यासाठी एरंडल तेल लावल्याने आयब्रो वाढू लागतात, तसेच डोळ्यांभोवती काळे वर्तुळे झाले असतील तर ते देखील दूर होतात. नंबर अठ्ठावीस, आंघोळीनंतर बराच वेळ केसांना टॉवेल गुंडाळल्याने केसांची मुळे कमजोर होतात आणि केस गळण्याची समस्या वाढते. नंबर एकोणतीस, योगामुळे तुमच्या शरीरात थकवा आणि तणाव कमी होतो, ज्यामुळे तुम्हाला चांगली झोप लागते. नंबर तीस, रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाणी प्या, यामुळे तुमची किडनी नेहमी निरोगी राहते. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.